नमस्कार. काल प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिन म्हणजे प्रजेची सत्ता. ज्या दिवशी या देशानं राज्यघटनेची अंमलबजावणी करण्यास सुरुवात केली. भारत हा देश गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून प्रजासत्ताक दिन आणि स्वतंत्र दिन साजरा करतो. त्याबरोबरच संविधान दिन सुद्धा आपल्याकडं साजरा होत असतो. हे संविधान ज्यांनी लिहिलं, ज्यांच्याकरता लिहिलं, त्या सगळ्यांना एक व्यवस्था स्वीकारायची होती, ज्या व्यवस्थेमध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या मूल्यांचा अंतर्भाव करण्यात आलेला होता. नाशिक या ठिकाणचा प्रजासत्ताक दिन, त्या प्रजासत्ताक दिनाला ध्वजवंदन करणारे तिथले मंत्री गिरीश महाजन त्यानंतर भाषण करत असताना त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये वंदे मातरम, भारत माता की जय असं करत करत ते त्यांचं भाषण करत होते. भाषणाच्या आखरी टप्प्याला आले त्यावेळेला तिथल्या ऑडियन्समधून नव्हे तर तिथल्या एका महिला ह्याच्यातून सूत्रसंचालकापर्यंत पोलीस पोशाखामध्ये असलेली महिला आली आणि सूत्रसंचलन करणाऱ्यांना म्हणाली की मला बोलायचं. तिथं बोलू दिलं गेलं नाही. मग त्यावेळेला त्यांनी जाहीर बाबासाहेब आंबेडकरांच्या घोषणा द्यायला सुरुवात केल्या. मोठ्या आवाजामध्ये दिलेल्या घोषणेकडे सगळ्यांचं लक्ष वेधलं. पोलीस तत्परतेनं धावत आले आणि त्या महिलेला उचललं आणि पोलीस स्टेशनला घेऊन गेलं. मग त्यावेळेला तिथल्या उपस्थित असलेल्या वार्ताहरांनी आणि पत्रकारांनी जे काही कव्हर केलं, ज्याचं काही वार्तांकन झालं, त्याच्यातून एकच कळालं की एकीकडं मंत्र्यांचं भाषण सुरू आहे आणि त्याच वेळेला दुसरीकडं जय संविधान, जय बाबासाहेब आंबेडकर या घोषणा सुरू आहेत. मग नेमकं झालं काय? कारण बाबासाहेब आंबेडकर म्हटल्यानंतर स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय हे चार मूल्य ज्याच्या व्यक्तिमत्वासोबत जुटले जातात ते नाव म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. राज्यघटना म्हटल्यानंतर राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून आपसूक तोंडामध्ये येणारं नाव बाबासाहेब आंबेडकर. प्रजासत्ताक दिनाला आपण ज्या वेळेला जनतेला, इथल्या प्रजेला सांगत असतो त्यावेळेला राज्यघटनेचा आणि बाबासाहेबांचा उल्लेख होणं हे महत्वाचं आणि गरजेचं, आवश्यक आणि तितकंच अपरिहार्य आहे. परंतु एवढं सगळं असताना काही तिथं अशा पद्धतीचं झालं की त्या माधवी जाधव नावाच्या महिलेला असं वाटलं की बाबासाहेबांचं नाव मुद्दाम घेतलं जात नाही. राज्यघटनेला ज्यांनी मसुदा समितीचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना आपली विद्वत्ता, आपलं आरोग्य व्यवस्थित नसताना सुद्धा एकदम प्राणपणाने, तत्परतेनं, गुणवत्तेनं, दर्जानं, तळमळीनं या देशामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय इथल्या सर्वसामान्य नागरिकांना भेटावं यासाठी ज्यांनी प्रचंड आपली कामगिरी किंवा कार्य केलेलं आहे ते बाबासाहेब आंबेडकर, त्यांचं नावाचा उल्लेख मुद्दाम केला गेला नाही. अशा पद्धतीचा स्पष्ट आणि जाहीर आरोप माधवी जाधव यांनी केला. माधवी जाधव कोण आहेत? ह्या रेंज ऑफिसर आहेत फॉरेस्ट खात्यामध्ये. म्हणजे एक प्रकारे ते शासकीय नोकरीमध्ये असताना सुद्धा त्यांना अशा पद्धतीची भूमिका का घ्यावी लागली हे मात्र आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण आपण इम्पॉर्टंट डायलॉग असं म्हणत असतो त्यावेळेला नेमकं त्या ठिकाणी महत्वाचं काय आहे हे समजणं आपल्याला गरजेचं आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे इथल्या अन्याय झालेल्या, शोषण झालेल्या, वंचित असलेल्या, तळागाळामध्ये खितपत पडत असलेल्यांचा आवाज. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे प्रत्येकाला आपली अस्मिता आणि स्वाभिमान जागा करणारा बाबा ध्येयवाद म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. ज्यांना लिहिता, वाचता किंवा शिकायचा अधिकार नाकारला गेला त्या वर्गात ज्याचा जन्म झाला, वर्गाच्या बाहेर बसून ज्यांनी शिक्षणाचे धडे गिरवले, परंतु या सगळ्या प्रक्रियेमध्ये सगळे लोक सामावून आले पाहिजेत म्हणून त्यांनी कुणाचाही द्वेष केला नाही. सर्वसमावेशक लोकशाहीचं आणि कायद्याचं राज्य इथं यावं म्हणून इथल्या सर्वसामान्य माणसांना, महिलांना, दलितांना, बहुजनांना, आदिवाशांना कायद्यानं अधिकार दिले, ते नाव म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. आणि प्रजासत्ताक दिना दिवशी बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणं महत्वाचं आहे. त्याच्यासाठी माधवी जाधवनं काहीतरी भूमिका घ्यावी आणि मग त्याची आठवण व्हावी एवढंही सुद्धा मंत्री महोदयानं विसर पडू देऊ नये. मग त्याच्यानंतर जी काही महाराष्ट्रामध्ये घडामोड घडली आणि नंतर मंत्री महोदयाची जी काही बाईट आली त्यामध्ये त्यांनी सांगितलं की अनावधानानं माझ्याकडून विसरून गेलेलं आहे, म्हणजे त्यांनी ते मुद्दाम केलेलं नाही, अनावधानानं झालेलं आहे म्हणून त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. मग हा विषय या ठिकाणी संपला पाहिजे असं इथल्या सर्वसामान्यांना वाटत होतं, परंतु त्याला लगेच पुढे आली. माधवी जाधव यांनी सांगितलं की गिरीश महाजनांवर अॅट्रॉसिटी झाली पाहिजे आणि तिकडून काही प्रशासनाचे लोक असं म्हणत होते की तिच्यावर शिस्तभंगाची कारवाई झाली पाहिजे. मग आता सगळ्यांना असं वाटतंय की शिस्तभंगाची कारवाई होणार का अॅट्रॉसिटी होणार? कारण अॅट्रॉसिटी व्हावी असं तिथं घडलंय का आणि शिस्तभंगाची कारवाई करावं एवढी तर मला वाटत नाही त्या माधवी जाधवची चूक आहे, कारण ती असं बोलत होती माझं काय व्हायचं ते होऊ दे, पण ज्या बाबासाहेबांनी आम्हाला जगण्याचं किंवा ज्या बाबासाहेबांमुळे आज आम्हाला स्वाभिमान मिळाला आहे, आज आम्ही नोकरी करून सन्मानानं जीवन जगतोय, त्या बाबासाहेबांच्या नावाचा विसर पडणार नाही ही तिची भूमिका कुणीही मान्य करावी अशी आहे. कारण आपण ज्या वेळेला आपल्या देशाचा इतिहास उघडून बघतो त्यावेळेला या देशामध्ये अशी एक व्यवस्था होती ज्या व्यवस्थेमध्ये माणसाला माणसाचा स्पर्श हा चुकीचा किंवा गुन्हा मानला जात होता. म्हणून बाबासाहेबांनी चार मजली मनोऱ्याची इमारत आणि या मजल्याला पायऱ्या नाहीत, जिने नाहीत, म्हणजे जन जिथं जन्मला तिथंच तो मरावा, म्हणजे इथं तुम्हाला काम करून तुमच्या ज्ञानानं मोठं होण्याचा अधिकार नाकारला गेला होता. जिथं तुम्ही जन्मलात तिथंच मेलं पाहिजे अशा प्रकारची व्यवस्था इथं तयार केली गेली होती. पण त्या व्यवस्थेला राज्यघटना स्वीकारल्यानंतर मूठमाती दिली गेली आणि जो तो आपल्या कर्तृत्वानं, ज्ञानानं, प्रयत्नानं स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता या अधिकाराच्या मूल्यावर जगू शकतो. म्हणूनच तुम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं जे मूल्य राज्यघटनेनं दिलं गेलेलं आहे त्या मूल्यावरच त्या माधवी जाधव यांनी आपली भूमिका घेतलेली होती. त्यामुळं हा विषय अस्मितेचा किंवा आणखीन कुठला काय हे न करता जास्तीनी जास्तीची चूक लक्षात घ्यावी आणि बाबासाहेब आंबेडकर सारखा महापुरुष भारताच्या मातीत जन्माला आला आणि तुम्हा आम्हाला त्या महापुरुषानं एवढं काही दिलेलं आहे, त्या माणसाचे फोटो लावले काय, नाव घेतलं काय, ते सुद्धा कमी पडणार आहे. इतकं महान कार्य, इतका मोठा उपकार त्या बाबासाहेबांनी या जनतेवरती केलेला आहे. एवढंच बोलतो, थांबतो. विचार आवडले असतील लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.